Namaskar. लग्न समारंभ, वास्तुशांती असे कार्यक्रम असले की भेटवस्तू काय द्यावी हा प्रश्न नेहमीच पडतो. याकरता एक उत्तम व नवीन पर्याय अतिशय रिझनेबल रेटमध्ये हा आहे. ही वस्तू आपल्याला व्यवस्थित बॉक्स पॅकिंगमध्ये मिळते, त्यामुळे वेगळ्या पॅकिंगची जरुरी पडत नाही. हा एक अट्रॅक्टिव्ह चौरंग आहे. प्रथमदर्शनी हा चौरंग खूपच सुंदर दिसत आहे. कॉपर व गोल्डन मीनाकारी केलेला हा चौरंग खूपच आकर्षक आहे. हा चौरंग मुळात लाकडापासून बनलेला आहे. त्यावर नक्षीदार कॉपर व गोल्डन प्लेटिंग केलेला पत्रा जोडलेला आहे. मध्यभागी काचेसारखा वाटणारा भाग काच नाही तर प्लॅस्टिकच आहे, त्यामुळे तुटफूट होण्याची शक्यता नाही. या चौरंगाच्या विरुद्ध बाजूला गोल्डन पेपर जोडलेला आहे. चौरंगला चार मजबूत मेटल पाय आहेत. हे गोल्डन मेटलचे पाय या चौरंगाला अधिकच शोभून दिसतात. मेटल असल्यामुळे कपॅसिटी देखील अधिक वाढते व एखादी वजनदार मूर्ती देखील या चौरंगावर आपण ठेवू शकतो. या चौरंगाची उंची दोन इंच आहे. हा चौरंग आठ बाय आठ साईजचा आहे, म्हणजे याची लांबी व रुंदी आठ इंचाची आहे. हा साईज आपल्या नियमित उपयोगाला चांगला आहे, कारण या चौरंगावर आपला रेग्युलर आकाराचा कलश अगदी व्यवस्थित राहू शकतो. त्यामुळे कलश पूजन, लक्ष्मीपूजन, गुरुवार पूजा, वास्तुशांती व इतर कोणत्याही पूजेच्या वेळेस या चौरंगाचा वापर करता येऊ शकतो. शिवाय रेग्युलर साईजचे फोटो किंवा मूर्ती ठेवण्यासाठी देखील या चौरंगाचा उपयोग होऊ शकतो. या चौरंगाचा आपल्याला घरात, ऑफिसमध्ये उपयोग आहेच, पण आपण आपल्या जवळच्या नातेवाईकांना भेट देण्यासाठी देखील याचा वापर करू शकतो. स्पेशली परदेशातून या चौरंगांना मोठ्या प्रमाणात मागणी आहे. वजनाला त्या मानाने हलका असल्यामुळे हा चौरंग परदेशी घेऊन जाण्यासाठी देखील उपयुक्त आहे. स्पेशल Indian traditional असा हा चौरंग विविध पूजेसाठी तेथे उपयोगी पडतो. हा चौरंग
एकशे पासष्ट रुपयात.
आपल्या दुकानात विकला जातो. रिटर्न गिफ्ट म्हणून जर जास्त क्वांटिटीमध्ये आपल्याला हवा असल्यास यावर अजून थोडा डिस्काउंट मिळू शकतो. या चौरंगाशिवाय इतर अनेक विविध साईज व डिझाईनचे चौरंगाचे प्रकार आपल्या दुकानात उपलब्ध आहेत. तसेच व्हिडिओ खाली यांची लिंक देखील दिलेली आहे. तरी एकदा दुकानाला अवश्य भेट द्यावी किंवा व्हॉट्सअपवर मागणी नोंदवावी. संपूर्ण भारतात कुरिअरमार्फत होम डिलिव्हरी दिली जाते. अधिक माहिती व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तरी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे.